राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
भंडारा जिल्ह्यातील तुमसर इथे आज दिनांक 19 नोव्हेंबरला नगर परिषद निवडणूक संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष व पक्षांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी नाकारल्याने बंड पुकारून वेगळे गट तयार करून निवडणूक लढण्यावर ठाम असलेल्या असंतुष्ट गटाचे कार्यकर्त्या संमेलन आयोजित करून एकमेकांविरोधात मोठे शक्तीप्रदर्शन करण्यात आले. दोन्ही कार्यकर्त्या संमेलनमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्या संमेलनात पक्षाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल, नाना पंचबुद्धे, आमदार राजू कारेमोरे, माजी नगराध्यक्ष अभिषेक कारेमोरे, देवचंद ठाकरे मंचावर उपस्थित होते. पक्षात कोणत्याही प्रकारची बंडखोरी खपवून घेतली जाणार नाही. पक्षाचा निर्णय सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाळण्याचे आवाहन खासदार प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना केले. तर दुसरीकडे सागर गभणे व यासीन छवारे यांनी पक्षातून बंड पुकारून घेतलेल्या कार्यकर्त्या संमेलनातही सुद्धा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी उपस्थित होऊन तेथील कार्यकर्त्यांना संबोधित करून बंड न करता सर्वांनी एकजुटीने नगरपरिषद निवडणूक लढण्याचे आवाहन केले. त्यानंतर खासदार प्रफुल्ल पटेल, नाना पंचबुद्धे, आमदार राजू कारेमोरे, देवचंद्र ठाकरे, अभिषेक कारेमोरे यांनी यासीन छवारे व सागर गभणे यांच्यासोबत बंददाराआड चर्चा केली, पण चर्चा निष्फळ ठरल्याने खासदार प्रफुल्ल पटेल यांना आल्यापावली परत जावे लागले. सध्या असंतुष्ट गट नगरपरिषद निवडणूक लढण्यावर ठाम असून सागर गभणे, यासीन छवारे किंवा भारतीय जनता पक्षाचे असंतुष्ट आशिष कुकडे यापैकी एक नगराध्यक्ष पदाकरिता तर 20 प्रभागात नगरपरिषद सदस्याकरिता निवडणूक लढविणार असल्याचे व त्याबद्दल लवकरच जाहीर करणार असल्याचे सागर गभणे यांनी सांगितले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात फूट पडली असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे.
ते जे विद्रोही होते त्यांच्या मिरवणुकीमध्ये रंजिता कारेमोरे हे देखील सामील होते, काय सांगाल?
आहे, सगळ्यांनी सगळ्यांनी काम केलं होता राजूभाऊसाठी, तो त्यामुळे काही थोडीफार कोणाची भावना असेल, पण पक्ष हे पक्ष असतो. पक्षांचा आज एकच अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाची आहे आणि आमचे जे प्रभागामधून जेवढे उमेदवार आहे त्यांना आम्हाला विजयी करायचा आहे.
सांगतात की सर्वे झाला, सर्वे झाला, सर्वे झाला. सर्वे मी बघितला तर माझ्याच वार्डात 500 घर असतील तर 500 पैकी का मला दोनच लोक ओळखतात का? माझ्या 2% ना त्यांच्या 98%, असं होऊ शकते का? पुन्हा जनतेला माहित आहे काम कोण करते, रस्त्यावर काम कोण करते, सगळ्या गोष्टी माहित आहेत. आणि तुम्ही सर्वेच्या नावाखाली असा भोंगळ कारभार करता, पैसे घेऊन तिकीट वाटता. सगळ्यांना माहित आहे ना पैसे तिकीट कशी आली आहे?
सगळ्या जनतेला माहित आहे की पैसा देऊन सगळ्या गोष्टी मॅनेज झालेल्या आहेत आणि पैशाने तिकीट वाटप झालेली आहे. आणि आम्ही त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन एक जो स्टेटमेंट दिला होता, त्या स्टेटमेंट आतमध्ये काही पण चर्चा झाल्या असतील तर मी आता सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही आमच्या मतावर ठाम आहोत, आम्ही इलेक्शन लढणार आहोत, जिंकणार आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना हमी देतो की 3 तारखेला गुलालही आपलाच राहणार आहे. आणि आम्ही 20 सीटही लढवणार आहोत. 20 म्हणजे टोटल 25 उमेदवार, म्हणजे नगरसेवकांचे 25 सीटा आहेत, त्याच्यापैकी 20 सीटा नगरसेवकांच्या आणि एक नगराध्यक्षाची आम्ही लढणार आहोत.
अमृतलाल सरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.